नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण.
संग घेऊन शारदेला आले गणपती गजानने.
संगे घेऊन गजानन आले शारदेला न आले.
साखर पुड्याची
कालबाई सकल वाटली.
या साखर पुड्याची
कालबाई सकल वाटली.
नवरी नटली सुपारी फुटली.
कालबाई अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
चांदन चांदन झाली रात.
अन चांदन चांदन झाली रात.
एक वीरेची पाहत हो देवा.
एक वीरेची पाहतो देवा.
पुण्याचा सोनार बोलवा गे आईला नथनी घडवा गे.
अन पुण्याचा सोनार बोलवा ग आईला नथनी घडवा ग.
हळदीन कुंकात भरोनिता.
अग हळदीन कुंकात भरून
एक वीरेची पाहत हो देवा.
एक वीरेची पाहतो देवा.
मंगळवारी मंगळवारी देव देव तुझा ग केला.
शुक्रवारी अन शुक्रवारी अन भक्त भोळा घालून माळा सुखात ठेव ग त्याला.
अहो एस के नानी कसं ला ला ली ला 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 ली ला ला ला.
अन ला ला ली ला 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 ली ला ला ला.
ला ली ला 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 ली ला ला ला.
ला ला ली ला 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 ली ला ला ला.
मंगळवारी देव देव तुझा ग केला.
शुक्रवारी आग भक्त भोळा घालून माळा सुखात ठेव ग त्याला.
अहो कसं ला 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 ली ला ला ला.
अन ला ला ली ला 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 ली ला ला ला.
ला ली ला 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 ली ला ला ला.
ला ली ला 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 ली ला ला ला.
अरे नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर.
अन नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर.
डोंगर माथ्याला देवीचं मंदिर.
अन डोंगर माथ्याला देवीचं मंदिर.
घालू जागर जागर डोंगर माथ्याला.
घालू जागर जागर डोंगर माथ्याला.
येडाबाई.
लाडाची लाडाची अडबाई लाडाची लाडाची,
येडबाई लाडाची लाडाची, येडबाई लाडाची लाडाची,
अडबाई लाडाची लाडाची अडबाई लाडाची लाडाची.
येडबाई लाडाची लाडाची, येडबाई लाडाची लाडाची.
लग बघ लग बघ माझ्या रायाची,
आन लग बग लग बग माझ्या रायाची,
अरे जेजुरी जाण्याची गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
अन गाडी घुंगराची भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली. गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी,
मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई.
अन पाणी घाले ते गौराबाई, पाणी घाले ते गौराबाई.
लिंब नारळ आंब्याच्या मोहरी, लिंब नारळ महिषासुराला मारून आंबा वाघावर
वाघावर बसली,
महिषासुराला
मारून अंबा वाघोवर बसली.
अंबुजे जयकार करती.
आई तुझा संबळ वाजवी.
संबळ वाजला का तुकाराम महाराज म्हणतात, आमचा घालावा गोंधळ वाजवा हरिनाम संबळ,
आणि आमचा गाला वागोधळ वाजवा हरिनामे संबळ.
घालावा गोंधळ न वाजवा हरिनाम संबळ,
आणि आमचा गाला वागोधळ वाजवा हरिनाम संबळ.
दहा पाच घाला जीव
दहा पाच गाला देऊ
तुमच्या गोंधळाला येऊ.
तुमच्या गोंधळाला येऊ.
तुकाराम महाराज सांगतात, शुभ कार्य असेल तर संबळ वाजवा, ज्याच्या घरात संबळ वाजेल त्याचा अंबाबाई सांभाळ करील.
तरी सांभाळ हा
मग गोंधळ झाल्यावर काय करा, मांड उष्टा करा, दहा पाच घाला जीव.
तुमच्या गोंधळाला येऊ.
म्हातारे म्हणते मोठ्याले लय खात्यात, बारकाल्या पोरांना जीव घाला, अन्नदान करा, श्रेष्ठ आहे.
हा
पुढे सांगितलं मग जेवायला काय करा, काम क्रोध बकरा मारा.
उदार खुमाईच्या वरा.
इथं भाषण फसलं.
हा
तुकाराम महाराजांनी सांगितलं, माणसाच्या अंतःकरणातील सहा विकार आहे, षडविकार, काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार, याची बकर करा आणि मारून टाका. पण लोकांनी काय केलं, तिसऱ्या शब्दावर जोर दिला, काम क्रोध अवघड होते, तिसऱ्या शब्दावर जोर दिला बकर.
मारा.
तेव्हापासून देवीच्या गोंधळाला बकर पडायला लागली. तीन तीन, एक गावाचं, एक नावाचं आणि तिसरं खाणाऱ्यांचं.
हा बर. हा बर.
आणि देवीला नैवेद्य काय पुरण डाळ.
भाजी भाकरीचा, पोळीचा, चपातीचा.
मग ही बकर कोणच्यासाठी? ह्या दैत्यासाठी.
हा
विश्वावरी सत्ता तुझी, तुझं मी वर्णावे काय, तिच्या रूपातुनी
अवतरली माझी अंबाबाई.
भया भक्तानो,
समजून घ्या ना
भ्रमात पडता कशा पाय,
खऱ्या भक्तीने कोंबड वक्र तिला चालत नाही
पूजा देवीला कोंबड वक्र तिला चालेल, कैलासाची मालकीन हाय,
नाही. आणि तीच माझी आई अंबाबाई.
गुण तुझे वर्णू आता काय.
आग तूच माझ्या अंतरीत राय.
म्हणून त्या जगदंबेला गोंधळाला बोलवले. आणि तुकाराम महाराज म्हणतात जिथे बकर मारणार नाही, जेथे विठूचे रावळ तेथे सुखियाचा गोंधळ,
हा अरे तेथे विठूचे राऊळ तेथे तुकयाचा गोंधळ.
विठूचे रावळ तेथे सुखियाचा गोंधळ.
तेथे विठूचे राऊळ तेथे तुकयाचा गोंधळ.
अहो गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी.
आम्ही गोंधळे गोंधळे ना अंबाबाईचे गोंधळे.
म्हणून तुकाराम महाराज म्हणतात आता तरी हाच उपदेश नका करू नाच, सगळ्यांच्या पाया माझी दंडवत, आपलाले हित शुद्ध करा, त्या भगवंताला ओळखा, देवाला ओळखा.
आयुष्याचा हा हा
न लागती सायास जावे सुख हेतू घरा, त्याच्यासाठी ठाईच वैसवनी आवडी अनंते रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
वनांतरा नारायण करा एक चित्त आडवावा मंत्र जपावा सर्व काळ.
बघा ना, नानीने आखा गोंधळच गायला माग, किती सोपं काम आहे का नाही.
हा हा
गोंधळी बाबा गोंधळ ऐकायची नानीने केली घाई,
पाकिटात हात घाल.
पण अजून काय नानाला चिमटा काढला नाही, आहे का नाही?
हा हा
म्हणून सांगणं कोपरीत हात घातला बाबा नानीने, लाडक्या बहिणीचे पैसे बाहेर काढा म्हणावा, कवर जपून ठेवायचे आहे का नाही?
हा हा हा
म्हणून कोंबड्यानं कोंबड्यानं बांग दिली ग, अंबाबाईला जाग आली गे.
हा हा कोंबड्यानं बांग दिली ग अंबाबाईला जाग आली ग. कोंबड्यानं बांग दिली ग अंबाबाईला जाग आली ग.
आदरणीय आमचे शिंदे नाना आणि नानी, शिंदे सरकारने सुद्धा या देवीच्या दुर्गासाठी म्हणले जरी आमचं मुख्यमंत्री पद गेलं तर उपमुख्यमंत्री आहे, आहे का नाही?
हा अखंड हा
शिंदे सरकारने सुद्धा मुंबई मुंबई म्हणता मुंबई आहे फार मोठी, पूर्ण झाला पैसा आल्या कागदाच्या नोटी.
अखंड आहा आन पुराण झाला पैसा आल्या कागदाच्या नोटी. पुराण झाला पैसा आल्या कागदाच्या नोटी. हो
म्हणून त्या जगदंबेला गोंधळाला बोलवले.
हा गोंधळ गोंधळ.
रातभर केला तरी पाच नामाचा केला तरी गोंधळ करा, पण अंतःकरणातून करा, नाही तर वरवर माया उपाशी केस गप बाया, असा गोंधळ नको.
हा हा
म्हणून नानी म्हणती शंभर रुपये घ्या, प्रत्येक गाणं म्हणा, ला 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 ला
काय? हा कोणतं? ला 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 ला
ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला.
आ ला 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 ला.
गारे डोंगराची हवा ग बाईला सोसन गारे वा.
आई गार डोंगराची आवाज बाईला सोसन गारवा.
गारे डोंगराची हवा ग बाईला सोसन गारे वा.
आई गार डोंगराची आवाज बाईला सोसन गारवा.
या तुमच्या आत्ताच्या ज्या वागणुकीला आहे ना, आमच्या नाथ महाराजांनी वरतून ठेवलंय आनंद योगाचा
योगाचा देभरा, नामाचा घुमारा, पेपर
तुझ्या नामाचा अंगी भरलं भरमाचं चारी वाटा त्या भक्तीच्या माझ्या मल्हारी देवाच्या.
खंडोबा देवाच्या.
देवाच्या गुणामध्ये नाचा लागतो. त्याला लोक म्हणा लागले वारा आलो वाहन.
हा
पण नाथ महाराजांनी सांगितलंय त्या भ्रमामध्ये आपण काय करतो हे कळत नाही, त्याला देवाचं नामस्मरणात तल्लीन होण्याची त्यांच्यामध्ये.
हा
म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलंय बाबा हो, असा गोंधळ घाला पण नीट शांत चित्ताने घाला, बकर बिकर मारू.
नका.
आमच्या एस टी नानीला त्यांनी सुद्धा गोंधळ अर्धवटच सांगितला.
हा.
तुम्हाला सांगितलं तर तुळजापूरच्या.